नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर MPSCने आत्ताच रिसेंटमध्ये जे 4 जानेवारी 2026ला एक्झामची डेट डिक्लेअर केलेली संयुक्त गट ब पूर्व परीक्षेसाठी. तर या परीक्षेमध्ये काय होत होतं, UGC नेटची एक्झाम आणि MPSCची एक्झाम ग्रुप बीची ही एकाच दिवशी येत आहे. तर त्यामुळे परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप संभ्रम निर्माण होतो की आता परत परीक्षा होणार आहे की नाही योग्य वेळेस. तर त्याबद्दलच हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट जे प्रसिद्धीपत्रकाबद्दल थोडंसं बोलूया. तर ही जी एक्झाम आहे MPSC UGC net परीक्षा एकाच दिवशी परीक्षार्थींमध्ये संभ्रमाचे वातावरण. तर घाबरून जाण्याचं काही एक कारण नाहीये, कारण की जी एक्झाम होती UGC नेटची आणि याआधी सुद्धा आयोगाने एक प्रसिद्धीपत्रकानुसार जाहीर केलेलं आहे की जेव्हा कोणतीही सेंट्रलची एक्झाम आणि स्टेटची एक्झाम या दोन्ही एक्झाम एकत्र येत आहेत तेव्हा विद्यार्थ्यांनी चॉईस करायचं आहे की तुम्हाला कोणती एक्झाम द्यायची आहे आणि कोणत्या परीक्षेला जायचं आहे. तर तो पूर्ण डिसिजन हा विद्यार्थ्यांचा असणार आहे. तर याबद्दल आधीसुद्धा प्रसिद्धीपत्रक जारी केलं होतं. तर आताची NTAची जी एक्झाम आहे राष्ट्रीय परीक्षा एजन्सीद्वारे, <coughs> तर ही एक्झाम 12 ऑक्टोबर 2025चं प्रसिद्धीपत्रक होतं आणि ही एक्झाम आता 31 डिसेंबर 2025 पासून 7 जानेवारी 2026 या कालावधीपर्यंत ही परीक्षा असणार आहे. तर यामध्येच जी एक्झामांचा टाइम पिरियड आहे त्यामध्ये आपली MPSCची एक्झाम सुद्धा येते. पण त्याद्वारे काय केलेलं की जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आधीची जी एक्झाम होती ती डेट परत चेंज करून 2 डिसेंबरची डेट चेंज करून 21 डिसेंबर, 21 डिसेंबरची डेट चेंज करून 4 जानेवारी. पण 4 जानेवारीला ग्रुप सीची एक्झाम ऑलरेडी घेण्यात येणार होती. तर त्यामुळे 4 जानेवारीच्या एक्झाम ची जी ग्रुप सीची एक्झाम आहे त्याऐवजी आता ग्रुप बीची एक्झाम होणार आहे. त्यामुळे परीक्षेचं जे टाइम टेबल आहे ते चेंज केलेलं नाही आहे. पूर्वनियोजित महाराष्ट्र घटक म्हणजे जे परीक्षा आयोजित न करता पूर्व नव्याने परीक्षा कोणतीही परीक्षा आयोजन केलेलं नाही आहे. पूर्वनियोजित महाराष्ट्र घटक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ऐवजी महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 घेण्याचे नियोजित आहे. त्यामुळे ही जी परीक्षा आहे ती पूर्वनियोजित आहे. आयोगाने आधी सुद्धा सांगितलेलं प्रसिद्धीपत्रकानुसार की आम्ही जेव्हा ऑलरेडी पूर्वनियोजित परीक्षा असेल आणि त्याचं टाइम टेबल ऑलरेडी डिक्लेअर असेल तर त्या डेट्स चेंज केला जाणार नाही. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी ठरवायचं आहे की कोणत्या परीक्षेला जायचं आहे. तर आयोगाच्या जाहिरातीमधील तरतुदीनुसार परीक्षेच्या आयोजनाच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा आल्यास, कोणत्याही अन्य संस्थेची परीक्षा असल्यास कोणती परीक्षा द्यावयाची याबाबतचा निर्णय उमेदवाराने स्वतः घेणे आवश्यक आहे. त्यामुळे परीक्षा आयोजनाच्या दिनांकामध्ये कोणताही बदल प्रस्तावित नाही. उपसचिव यांच्याद्वारे ही जाहिरात ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यामुळे जी तुमची डेट आहे एक्झाम्सची ती चेंज होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं काही एक कारण नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम UGC नेटची सुद्धा येत आहे त्यांच्यासाठी थोडासा प्रॉब्लेमॅटिक हा टॉपिक असणार आहे, कारण की कोणती परीक्षा तुम्हाला आता द्यायची आहे यामधील पूर्ण डिसिजन हा त्या स्टुडंटचा असणार आहे की कोणत्या त्या उमेदवारांनी कोणत्या परीक्षेला जायचं आहे. ही जी एक्झाम आहे ती 7 जानेवारीपर्यंत आहे, तर ग्रुप बीची एक्झाम त्याच दिवशी येते. जे कोणी कॅन्डिडेट्स दोन्ही एक्झामचे फॉर्म भरलेले आहे त्यामध्ये तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे की कोणती तरी एक परीक्षेला तुम्ही जाऊ शकणार आहात. इतर जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांची एक्झाम त्याच सर्वांची ऑब्वियस आहे की त्याच टाइमला होणार आहे. त्यामुळे परीक्षेच्या डेट्समध्ये काही एक चेंजेस होणार नाही आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही एक रिझन नाही आहे. असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि अपडेट.